नमस्कार मंडळी, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्याच व्लॉगमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आपण आज badlapur वेस्टमध्ये उल्हास नदी बघण्यासाठी गेलो होतो. छान असे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि वातावरण छान असल्यामुळे आम्ही आज उल्हास नदी बघण्यासाठी गेलो होतो. तर तिकडे आम्हाला एक ढोल पथक सुद्धा प्रॅक्टिस करताना दिसलं. तर ते ऐकून असं एकदम असं छान वाटलं की अरे वा, आता गणपती येणार. तर छान असं त्यांचं ढोल पथक ते वाजवत होते.
हाय.
हम्म.
ऑक्स आहे, ऑक्स.
हे अंगावरती मागे.
ऑक्स आहे, ऑक्स. हा, हाय करा, हाय करा त्याला.
हाय.
ये बोल, ये आमच्या घरी ये. हे बघ, छोटे छोटे बेबी पण आहे, बेबी पण आहे बघ. अरे तुम्ही बेबी बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, छोटे छोटे बेबी आहे ना, अम्माचे बेबी बघ छोटे छोटे. हम्म, कसं जाणार? हे मारलं मग आपल्याला. किती किती हसते.
माझी बघतो.
हा.
तर उल्हास नदी बघून झाल्यानंतर आम्ही आमच्या घरी जात असतो. तर घरी जाताना आम्हाला तिकडे एक असं गाईचं गोठा दिसला. तर दिशांकला गाई आणि म्हशी बघायच्या होत्या म्हणून आम्ही तिकडे गेलो. तर तिकडे असं छान म्हणजे आम्ही ऑर्गॅनिक म्हणजे त्यांनी बनवलेलं शेणखत आणि ह्या शेणा शेणाच्या ज्या गौऱ्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. हे आम्ही घरात धूप संध्याकाळी करतो त्याच्यासाठी आम्ही ह्या घेतलेल्या आहेत आणि अगदी ऑर्गॅनिक असल्यामुळे आम्ही इथे जरा जास्तच घेतल्या आणि शेणखत सुद्धा घेतलेलं आहे, कारण थोडीशी झाडं आहे बघा जरा माझी थोडीशी कोमजली होती पावसाच्या वाऱ्याने वगैरे.
आणि मध्येच ऊन पडतं, मध्ये पाऊस पडतं, तर म्हटलं आपण शेणखत घेऊन जाऊया. ऑर्गॅनिक असल्यामुळे आम्ही ते शेणखत आणलं आणि ते सुद्धा मी आता इकडे सगळ्या झाडांमध्ये टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली झाडे छान अशी टवटवीत होतील. रोजच्या रोज पाणी घालून सुद्धा ती झाडं थोडीफार अशी, अ, कोमजत होती, त्याच्यामुळे आम्ही शेणखत आणलेलं आहे. तर मी आता सगळ्या झाडांमध्ये लाव-, टाकून असं घेते, जेणेकरून आपली झाडं छानपैकी अशी, अ, अ, मोठी होतील आणि शिवाय ती कोमजणार सुद्धा नाहीत. ह्या हिशोबाने मी ते शेणखत टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर मंडळी, आपल्या ह्या आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण आज स्टार्टिंगला उल्हास नदी बघण्यासाठी गेलो होतो आणि शिवाय तिथेच ब्रिजवरती आपल्याला ते ढोल पथक दिसलं आणि दिशांगने सुद्धा छानपैकी असा ठेका धरला होता त्या ढोल पथकावरती, अ, आणि त्याला सुद्धा खूप मजा आली. आणि ढोल पथक बघ ऐकल्यानंतर असं वाटलं की, की एक अंगामध्ये एक वेगळीच अशी शहारी आली की जय बाबा गणपती बाप्पा आता येणार आहेत वगैरे. आता या सगळ्या झाडांना मी थोडं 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 करून असं थोडं शेणखत वापरलेलं आहे, बाकी उरलेलं आपण नेक्स्ट वीकमध्ये टाकून घेऊ. म्हणजे आठवडा आठवड्याला टाकतात आपली झाडे सुद्धा छान अशी टवटवीत होते. इकडे माझा मोगरा सुद्धा खूप मोठा झालेला आहे आणि मोठ्या गुलाबाला आणि छोट्या गुलाबाला दोन्ही गुलाबांना फुलं आले. तर हे आपल्या आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये तर मंडळी, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणी आपलं चॅनल पहिल्यांदा बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मंडळी.